नमस्कार सोलापूरकर, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आम्ही सोलापूर श्रीविद्या आर्टमधून बोलत आहे. आपण गेल्या 10-11 वर्षापासून सोलापूरमध्ये नवीन स्वरूपातील नवीन नवीन मूर्ती आणि नवीन कलाची आपण सोलापूरमध्ये मूर्ती प्रोत्साहन करत आहेत सोलापूरमधील लोकांना. आणि तसेच आपण जवळपास आपल्याकडे कमीत कमी 500 ते 555पर्यंत व्हरायटीज आहेत आपल्याकडे. आणि आपण पेण, नगर, अमरापूर, सोलापूर, कोल्हापूर येथून मूर्त्या आणून येथील सोलापूरमधील लोकांना पुरवठा करत आहेत. आणि आपल्याकडे दगडूशेठ, लालबाग, तुळशीबाग, तांबडी जोगेश्वरी, तसेच नवीन नवीन प्रकारचे नवीन मॉडेल जे आहेत पेनमधले सगळे मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि तसेच यावेळेस लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे आपल्या श्रीविद्या आर्टला, कारण की आपल्याकडे जे मूर्त्या आहेत ना, युनिक मूर्त्या आहेत, जे माणसाला कसं पाहिजे, ज्या हिशोबानं पाहिजे त्या हिशोबाने आपल्याकडे मूर्त्या पुरवलेल्या आहेत यावेळेस. आणि जवळपास आपल्यापासून आपल्याकडे 1 फुटापर्यंत ते 3 फुटापर्यंतचे मूर्त्या अवेलेबल आहेत. आणि आपण जास्तीत जास्त मूर्त्या विकायचा आम्ही प्रयत्न करू लागलो. तसेच सोलापूरमध्ये सगळ्या लोकांना या नवीन मूर्त्याचे कला व त्यांचे रंगबिरंगी जे असेल मूर्त्या सुटसुटीत हे असेल, म्हणजे डोळे म्हणा, ते फोर्स म्हणा आणि त्याचे धोतरचे कलर म्हणा, शेडिंग म्हणा, हे असले मूर्त्याचे नवीन व्हरायटीज आपण इथे अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि यावेळेस थोडंसं फार मूर्तीचे रेट वाढलेले आहेत. 40% POPच्या बंदीमुळे उठवल्यामुळे मूर्त्या कमी प्रमाणात तयार झाल्या आहेत सोलापूरमध्ये. आणि त्यासाठी आपण काय केलं, लवकरात लवकर आपण एक महिना अगोदरच स्टॉल टाकलेलं होतं, म्हणजे लोकांना जास्तीत जास्त मूर्त्या सोलापूरमधून पुरवलं पाहिजे ही अशी आमची इच्छा होते. त्यामुळे आम्ही काय केलं, लवकरात लवकर स्टॉल घातलेला आहे. आणि पुढच्या वेळेस आम्ही दुसऱ्या ब्रँच पण सुरुवात करणार आहे. जुळे सोलापूर येथे आम्ही दुसऱ्या ब्रँच पण सुरुवात करणार आहे यावेळेस. तिथं पण आम्ही तिकडं त्या साईडला पण आम्ही प्रोत्साहन करणार आहे आणि मोठ्या मूर्त्याचं पण आमचं प्रोत्साहन करायचं पुढच्या वेळेस आमचं चालू आहे. आणि सोलापूरकर आपल्या स्टॉल जो आहे सकाळी 9 वाजेपासून ते रात्री 12पर्यंत स्टॉल आपलं चालू आहे. कोणाला काही अडचण असेल तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता, फोन करून आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता, फोटो पाठवमध्ये फोटो पण पाठवू शकतो. ऑनलाईन पण बुकिंग आपल्याकडे सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर बुकिंग करा. आमचं ऑलमोस्ट 60 ते 50 ते 60पर्यंत बुकिंग झालेलं आहे. कसं आठवड्याच्या जवळ आलेलं आहे. पुढच्या बुधवारी गणेशोत्सव सुरू आहे आपल्याला, त्यामुळे लवकर लवकर आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती बुक करा. धन्यवाद.